जय जय राधा रमण हरि बोल, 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 जय जय राधा रमण हरि बोल. हरि बोल, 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 हरि बोल. जय जय राधा रमण हरि बोल, जय जय राधा रमण हरि बोल, जय जय राधा रमण हरि बोल, जय जय राधा रमण हरि बोल.
मंडळी सर्वांनी टाळी वाजवावी.
श्री राधे. हरि बोल, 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 हरि बोल. जय जय राधा रमण. जय जय राधा रमण हरि बोल, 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 जय जय राधा रमण हरि बोल.
जय.
जय श्री राधे.
जय जय श्री राधे.
जय जय
श्री राधे श्याम.
स्वामी दत्तगीर महाराज की, वामन भगवान की. शुकाचार्य महाराज सांगतात, राजा, दोन दुसरा पाऊल ज्या वेळेला जमीन व्यापली, म्हणजे जागा घेतली, संपूर्ण स्वर्ग लोक संपला. हा कोण आहे वामनदेव? प्रत्यक्ष देवाचा अवतार आहे. आणि हे शुक्राचार्याला माहिती आहे, हा काही साधा नाही. दोन पावलामध्ये स्वर्ग व्यापला आणि तिसरं पाऊल ठेवायला जागा शिल्लक राहिली नाही. आणि वामनदेव म्हणाले, राजा, अरे जागा तर दोन पावलात संपली, आपला करार झाला होता तीन पावलाचा, मग तिसरं पाऊल कुठे ठेवू? म्हणूनच लाईन गेली. काय कारण? कारण आता राजाचा जीव जाण्याची वेळ आली. राजाही उदार होता, तो म्हणला, गुरु महाराज, मी मेलो तरी चालेल, या देहाची लाईन गेली तरी चालेल, देह जावो अथवा रावो, पण पांडुरंगी दृढ भावो. काय करा, तिसरा पाऊल माझ्या डोक्यावर ठेवा. राजा खाली बसला आणि वामनदेवाने तिसरा पाऊल बळीच्या डोक्यावर ठेवला. टाळी सर्वांनी वाजवा. बोला वामन भगवान की जोरात जय म्हणा, जयघोष करा.
जय.
दत्तगीर महाराज की
जय.
हे दृश्य पहा कसं आहे. बळीराजाच्या डोक्यावर वामनदेवाने पाऊल ठेवला आणि बळीराजाला पाताळात दडपविलं. बटू रूप आहे. आणि ज्यावेळेला रूप देवाचा अवतार असतो त्यावेळेला परीक्षा घेण्यासाठी बऱ्याच गोष्टी केल्या जातात. इथे बळीराजाला पाताळात दडपविलं. आता वामनदेव प्रसन्न झाले. वा रे राजा, सांग तुला काय पाहिजे, जे मागशील ते देतो. तेव्हा बळीराजा म्हणाला, महाराज, मी त्या ठिकाणी यज्ञ करणार होतो, आता पाताळात यज्ञ करतो आणि तुम्ही यज्ञाचं रक्षण करा. आश्चर्य आहे. ज्या बळीराजाने स्वतःचा जीव धोक्यामध्ये टाकला, तुका म्हणे बळी आणि जीव दिला पायातळी, तुकाराम महाराज सांगतात. याच्यापेक्षा मोठं दान काय आहे? आता काय घडलं पहा. कोणी अन्नदान करतं, कोणी रक्तदान, कोणी धनदान, कोणी वस्त्रदान, कोणी गोदान, अनेक प्रकारचे नेत्रदान, दान आहे. हा, परंतु प्रेमासारखं दान जगाच्या पाठीवर कोणतंच नाही. जिथे प्रेमाचं दान आहे तिथं देवही बांधला जातो. धरिला पंढरीचा चोर, गळा बांधून या दोर, हे दान आहे जनाबाईचं. आता वामनदेवाला दान दिलं जागा, स्वतःचा जीव पाताळात गेले. आता तिथे यज्ञ सुरू झाला आणि यज्ञामध्ये काय घडलं पहा. आता यज्ञामध्ये काय घडलं? स्वतः नारायण वामन भगवंत रक्षण करत आहे आणि लक्ष्मीला वाटलं आपले पती गेले, आलेच नाही. नारदाला विचारलं, काय हो, माझ्या पतीला पाहिलं का? म्हणे हो, तुमचे पती वामनदेवाच्या दरबारात द्वारपाळ आहे. द्वारपाळ म्हणजे चपराशी, रक्षण करणारे. आता नारायण भगवान, वामन भगवान बळीच्या दरबारामध्ये द्वारपाळ आहे. आणि जर तुम्हाला तुमच्या पतीची सुटका करायची असेल तर काय करावं लागेल? तुम्हाला पतीची सुटका करायची असेल तर तुम्हाला दासी बनून जावं लागेल.
जगाची लक्ष्मी आज बळीच्या दरबारामध्ये दासी झाली आणि झाडझूड करू लागली, सेवा करू लागली. तेरे द्वार खडा भगवान, भगत भर दे रे झोली. काय घडलं? दासी म्हणून सेवा करत आहे. रक्षाबंधनाचा दिवस उजाडला, राखी पौर्णिमा. त्या दिवशी बळीराजाला भाऊ मानलं लक्ष्मीने आणि पहिली राखी बांधली. तेव्हापासून रक्षाबंधन. हा, ही लाडकी बहीण योजना ही जी आता आली, खरं जर पाहिलं तर लाडकी बहीण योजना तेव्हाच राबवली होती बळीराजाने. बरोबर आहे की नाही लांडगे महाराज? ही योजना तेव्हाच आली होती मुळात. का? बहिणीचं रक्षण कसं करावं, आमच्या मुक्ताबाई ज्ञानोबारायापासून शिका. लक्ष्मीला प्रेम दिलं भावाने, बळीराजाने. आणि मग काय म्हणाले पहा.